गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही सकाळी व्हिडिओ बघत असाल तर गुड मॉर्निंग, संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हनिंग. ओके, ठीक आहे. चला, हा व्हिडिओ किंवा स्कॉलरशिपची माहिती घेण्याचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या पालकांसोबत बघा, हम्म आणि जर वर्गात बघत असाल तर आपले शिक्षक बंधू भगिनी यांना सांगून त्यांच्यासोबत बघता येतील. ठीक आहे, चला आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवी आणि चौथीसाठी म्हणजे बेसिकली पाचवीसाठी पाचवी स्कॉलरशिपला स्टँडर्ड फिफ्थला जो काही सिल्याबस आहे स्कॉलरशिपला नवोदयला उपयोगी ठरणारा तो पाहणार आहोत. ओके, स्कॉलरशिप परीक्षेचा अभ्यास तुम्ही कसा करावा आणि त्या अनुषंगाने कोणकोणते व्हिडिओ घटक आपण आपल्या चॅनलवर घेतले त्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. पेपर फर्स्ट जो असतो त्याच्यामध्ये मराठी या विषयाला पंचवीस प्रश्न विचारले जातात, म्हणजे पन्नास मार्कांचे प्रश्न असतात. आणि गणित या विषयामध्ये पन्नास प्रश्न असतात शंभर मार्कांसाठी, एका मार्काला एका प्रश्नाला दोन मार्क. ठीक आहे, ओके. म्हणजे एकंदर तुम्हाला पंच्याहत्तर प्रश्नांची उत्तरे लिहायची असतात, त्याचे गोल करायचे असतात एमसीक्यू पद्धतीने आणि त्याला दीडशे मार्क्स असतात. ठीक आहे, दीडशे मार्क्स तुम्हाला यात दिलेले असतात. ओके, इथं बघा आता प्रथम भाषेचे काही घटक आहेत ते आपण बघू. आपण कोणकोणते घटक घेतलेत हेही समजावून घेऊ. सुरुवातीला तुमच्या समोर मराठीमधील एक घटक आहे बघा इथं, वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, वाचून घ्यायची आणि त्याची संकल्पना स्पष्ट करा. ह्या टायटल खाली इथं तीन प्रकारचे चार प्रकारचे घटक दिले. उतारा आहे त्यावर प्रश्न येतात, कविता त्यावर येतात, बातम्यांवर येतात आणि वृत्तपत्रातली जाहिराती. <clears throat> जर तुम्ही तिसरी चौथीला मंथन इतर प्रज्ञाशोध परीक्षा दिल्या असतील तर तुम्हाला याची आयडिया असेल आणि याच्या आधीही काही विद्यार्थ्यांनी आपले ऑनलाईन क्लास केलेत त्यांना या गोष्टीची कल्पना आहे की हे अशा प्रकारचे सगळे घटक प्रश्न आपण घेतलेले आहेत पूर्णपणे. या घटकावर जवळजवळ पाच सहा व्हिडिओज आहेत, याच्यावरती पाच सहा आहेत, बातम्यांवर आधारित चार आहेत, वृत्तपत्रातील जाहिरातींवर चार आहेत. <clears throat> Marathi या विषयाचे एकंदर चौऱ्याण्णव प्लस आत्ता तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल, जर दोन हजार पंचवीस ची पेपर झाल्यानंतरचा तुम्ही सव्वीस साठी तयारी करत असाल तर शंभरच्या आसपास व्हिडिओ याच्यामध्ये आहेत मराठीच्या याच्यात. ठीक आहे, हे चारही घटक आपण घेतलेले आहेत. त्यानंतर कार्यात्मक व्याकरण हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो, याच्यामध्ये भरपूर इतर उपघटक आहेत आणि त्यावर प्रश्न असतात.
ह्याचं जवळजवळ तेहतीस पर्सेंट वेटेज आहे परीक्षेला. ठीक आहे, बघा याच्यामध्ये शब्दांच्या जाती येतात, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियाविशेषण, लिंग, वचन, काळ, विरामचिन्हे, वाक्याचे भाग, शुद्ध अशुद्ध शब्द, असेच घटक अगदी तिसरी पासून आहेत. हेच घटक स्कॉलरशिपला वाढत जातात. आठवीला सुद्धा हेच आहेत, सेम घटक इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आहे, असाच्या असा. <clears throat> फक्त त्यांना ती भाषा तृतीय भाषा असल्यामुळे तिचा जो प्रश्नांचा दर्जा आहे तो सोपा असतो, प्रश्न सोपे असतात. पण मराठी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना अभ्यास तोच, पण प्रश्नांची काठिण्य पातळी थोडी वाढवलेली असते. हम्म या सगळ्या ह्याच्यावरती सगळे हे संपूर्ण घटक घेतलेले आहेत, नाम, सर्वनाम, ह्याच्यावर आपण प्रॅक्टिस सेट पण परत परत दिलेत, प्रश्नपत्रिका घेतल्यात ज्यातनं हे सोडून घेतलेले आहेत. ठीक आहे, पुढे भाषेचा व्यवहारात उपयोग करणे. भाषेचा व्यवहारात उपयोग करणे म्हणजे काय? वाक्यप्रचार, याला आपण शब्द संपत्ती म्हणतो. हा शब्द संपत्तीचा घटक आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा समानार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार हे सगळे घटक झाले असतील त्याला हे घटक सोपे जातात, नसतील तर त्या संदर्भात काय करायचं ते मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणारच आहे. म्हणी तुम्हाला या बऱ्याच अंशी वारंवार वाचायला लागतात. सुरुवातीला रोज दहा दहा म्हणी पाठ करण्याचा, वाचण्याचा सराव करा. जर तुम्ही वाचत असाल, तुमच्या स्मरणात राहत असेल हरकत नाही, पण म्हणी काही थोड्याशा रिसाईट केल्या, त्या अगदी ओघाने पाठ केल्या तर त्याचा उत्तम फायदा होतो. समानार्थी शब्द असतील ते वाचून होतात, विरुद्धार्थी शब्द वाचून होतात. म्हणी आणि वाक्यप्रचाराला थोडे वेगळे प्रयत्न करावे लागतात. संवादावर आधारित प्रश्न आहेत, निर्देश आहेत, म्हणजे सुसंगत उतारा तयार करणे, त्यानंतर योग्य शब्दांचा वापर करून वाक्य पूर्ण करणे, माहिती तंत्रज्ञान विषयक पारिभाषिक शब्द, इंग्रजीतले शब्द शोधणे, हे घटक आपण पूर्ण घेतलेले आहेत. यातला एकही घटक सुटलेला नाही. Not a single word. गाईडचे संपूर्ण पानांची चाळणी या सगळ्या घटकांमध्ये झालेली आहे. ठीक आहे, आता इथं शब्द संपत्तीवरील घटक आहेत, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, कोडी, जोड शब्द, अलंकारिक शब्द, सामूहिक शब्द, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, सगळे असेच्या असे तुम्हाला लिस्टमध्ये दिसतील. प्रत्येकाचा घटक आपण तयार केलेला आहे. ठीक आहे, प्रत्येकाचा घटक आपण तयार केलेला आहे, कुठल्याच याची तुम्हाला अडचण येणार नाही. ओके, <clears throat> बघा पुढचा आहे चार पॉईंट एक दहा, अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, वर्णानुक्रमे शब्द, एकाच शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे. ओके, मग ह्याच्यानंतर तुम्हाला एक महत्वाची बाब सांगतो. हे जवळजवळ मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश यांचे मिळून पाचशे प्लस व्हिडिओ आहेत. त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिकांचे व्हिडिओ आहेत. नवोदयसाठी स्वतंत्र प्लेलिस्ट केलेली आहे, नवोदयसाठी स्वतंत्र व्हिडिओची प्लेलिस्ट आहे.
ते यातलेच काही व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत. हे सगळे घटक तिकडे रिपीट होतात वेगळ्या अर्थाने. नवोदयाला पॅराग्राफ सिस्टीम असते, त्याचा स्वतंत्र अभ्यासाचा व्हिडिओ मी दिलेला आहे, तो अवश्य बघा. त्याच्या प्लेलिस्टची लिंक तिथे आहे, त्यात सगळे घटक सापडतील. त्यानंतर आपण फुल रिव्हिजन म्हणून एक स्वतंत्र प्लेलिस्ट केलेली आहे, जी परीक्षेच्या आधी बघायची असते, फुल रिव्हिजन. आणि परीक्षेच्या आधी फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन नावाने एफ एफ आर ही एक प्लेलिस्ट केलेली आहे, ज्याच्यात फक्त सूत्र घेतलेले आहेत. म्हणजे याच्यामध्ये एक उदाहरण एक सूत्र, ही फास्ट फॉरवर्ड आहे, शेवटच्या टप्प्यात बघायची. फुल रिव्हिजनचा घटक आहे हा शेवटच्या टप्प्यात बघायचा. नोव्हेंबर पर्यंत अभ्यास संपला, डिसेंबर जानेवारी फुल रिव्हिजन आणि एफ एफ आर म्हणजे फास्ट फॉरवर्ड रिव्हिजनचे घटक बघायचे. प्लेलिस्टच्या सगळ्यांच्या लिंक खाली आहेत. ओके, चिंता करायची नाही. एकदा चॅनलवर जॉईन झालात परत पुन्हा दुसरीकडे विचार करायची गरज नाही. गाईड घ्या, अरिहंत असेल, मंद तुमचं नवनीत असेल, कोणतंही अथर्वेश्वरी असेल, कुठल्याही प्रकाशनचं घ्या. आणि जिल्हा परिषदेने दिलेल्या पीडीएफची लिंक खाली दिलेली आहे. हम्म ती पीडीएफ जरी डाउनलोड केली तर ते गाईडच आहे. अहमदनगर जिल्हा परिषदेने सुंदर गाईड केलेले, त्यातनंही घटक आपण घेतलेले आहेत. हा, सगळ्या आमच्या झेडपीच्या विद्यार्थ्यांना त्याचा खूप उपयोग झाला. सगळ्याच माध्यमाच्या खाजगीच्या इंग्लिशच्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्याचा फायदा झालेला आहे. ठीक आहे, चला. आणि यानंतर सांगतो, प्रश्नपत्रिकांची स्वतंत्र प्लेलिस्ट आहे. प्रश्नपत्रिका सोडून घेतलेल्या त्या प्रत्येक व्हिडिओ खाली त्या प्रश्नपत्रिकेची पीडीएफ पण दिलेली आहे. म्हणजे ती प्रश्नपत्रिका आणि तिची उत्तर सूची तुम्हाला त्या व्हिडिओ खालीच मिळेल. पालकांना परत दुसरीकडे शोधायची गरज नाही. ओके, शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा नाही. मग आता यानंतर आपण गणिताचे घटक समजावून घेणार आहोत. गणितामध्ये संख्याज्ञान हा घटक आहे. आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे, सहा अंकांपर्यंत वाचन लेखन, अंकांची दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी, पूर्ण घटक घेतलेले आहेत. Don't worry at all. याच्यामध्ये सगळ्यात जास्त घटक जर कोणते घेतले असतील तर जवळजवळ एकशे वीस प्लस व्हिडिओ आत्ताच त्याच्यावरती उपलब्ध आहेत तुम्हाला, आणि यावर्षी ते आणखी वाढत जातील. असा एकही घटक नाही की जो मी घेतला नाही. ओके, ठीक आहे. सगळे मोठ्यात मोठी लहानात लहान संख्या तयार करणे, चढता उतरता क्रम आहे एक ते शंभर वर खूप इंटरेस्टिंग घटक असतो. ही वारंवारिता असते, किती वेळा प्रश्न येतो, एक ते एक हा अंक किती वेळा आलाय, वीस दोन हा अंक किती वेळा आला, खूप आहेत. हम्म समविषम संख्या, मूळ संख्या, ही एक एक संख्या घेऊन स्वतंत्र व्हिडिओ करून समजून सांगितलाय, त्याच्यावर भरपूर प्रश्न दिलेले आहेत. हम्म त्यानंतर रोमन अंकांचे व्हिडिओ खूप मुलांनी बघितलेत, सोपे असतात, काही अवघड नाही. परीक्षा याच्यावर संख्यांवरील क्रिया, मग त्याच्यात बेरीज आहे, वजाबाकी आहे, गुणाकार भागाकार आहे, त्यानंतर पदावल्यांचे प्रश्न, विभाज्यतेच्या कसोट्या, या सुद्धा सुरुवातीला पूर्ण घटक घेतले, नंतर फुल रिव्हिजनचे घटक घेतले, त्याच्यात रिपीट केलेले आहेत.
आणि नंतर परत एफ एफ आर आहेच, फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन ही तुम्हाला दिलेली आहे याची. ठीक आहे, ओके. म्हणजे हे आपण घेतलेलं आहे, आलं लक्षात. मग यासोबत समच्छेद अपूर्णांक असेल तो पण आपण घेतलाय, भिन्नछेद अपूर्णांक आहे तोही घेतलेला आहे. अशा प्रकारे वेगवेगळे घटक ह्याच्यामध्ये. पुढचा जो घटक आहे अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांकाच्या गुणाकार, बेरीज, वजाबाकी. मुलांना हेच घटक अवघड जातात. सर्वात जास्त व्हिडिओ याचे येतात. जे अवघड जातं ना ते सोपं करून सांगितलेलं आहे, काहीच अडचण येणार नाही. हा, भिन्नछेद, गुणाकार, बेरीज, वजाबाकी, अपूर्णांकाचे रूपांतर, दशांश अपूर्णांक रूपांतर, फुल रिव्हिजन मध्ये तर याच्यावर एक एक तासाचे व्हिडिओ दिलेत करून. ओके, आणि शॉर्ट ट्रिक सुद्धा दिलेले आहेत. पुढचा मुद्दा, हे खूप आवडीचे घटक आहेत. दशमान, बऱ्याच मुलांना याचा वारंवार सराव लागतो. याचे जवळजवळ दहा घटक आहेत, दहा व्हिडिओ आहेत. कालमापन आहे, दिनदर्शिका आहे, नाणी नोटा, कागद मापन, यात तर कुठलीच चिंता करायची नाही. ह्याच्यातले सगळे सूत्र दिलेत, नाणी नोटांचे सूत्र आहेत, शॉर्ट ट्रिक्स आहेत. हम्म व्यावहारिक गणित घेतलेलं आहे, नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज, भरपूर सूत्र दिलेत. ह्याच्यावरती रिपिटेटिव्ह आहेत व्हिडिओज. कोन, त्यांचे प्रकार, भूमिती, सगळी भूमिती सोपी करून सांगितलेली आहे आणि वारंवार सांगितलेली आहे, परत परत घटक घेतलेले आहेत. पुन्हा बघितला इतकं मागच्या वर्षी विद्यार्थ्यांनी चांगले गुण मिळवलेत, त्यांचे नंबर्स आलेत यादीमध्ये, त्याचा स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळेल. <clears throat> कोणकोणत्या मुलांना माझ्या शाळेतले विद्यार्थी सुद्धा लागलेत, इतर शाळांचे सुद्धा खूप छान विद्यार्थी लागलेले आहेत, त्यांच्या नावासहित आहेत लिस्ट. ठीक आहे, पुढे कोन व त्याचे प्रकार, समांतर कोन, वर्तुळ, त्रिकोण, आंतरबाह्य, परिमिती, क्षेत्रफळ, आकृत्या. त्यानंतर चित्रालेख नावाचा घटक आहे. चित्रालेख हा खूप सोपा असतो, खूप सोपा आहे. हा नव्याने नवोदयाला ऍड झालेला आहे. स्तंभालेख, चित्रालेख, सांख्यिकीय प्रश्न म्हणून. आणि आधी नवोदयाच्या याच्यामध्ये लसावीचा घटक होता तो कट झालेला आहे. काही घटक गेलेत, काही नवीन ऍड झालेत. त्याच्यासहित नवोदयची सुद्धा स्वतंत्र प्लेलिस्ट आपण विकसित केलेली आहे. आता मी काय सांगतो लक्ष द्या. स्कॉलरशिपचा अभ्यास करतानाच नवोदयचा अभ्यास पूर्ण होतो. कसा? इकडं तुम्हाला पेपर फर्स्ट मध्ये दोन दोन विषय आणि इकडं दोन विषय, पण इकडं नवोदयला मात्र फर्स्ट आणि सेकंड मध्ये तुम्हाला इथं दोन दोन विषय, नवोदयला मात्र इथं मराठी आहे, गणित आहे आणि बुद्धिमत्ता ज्याला मानसिक चाचणी म्हटलं जातं. ह्याचे चाळीस गुण, याचे वीस प्रश्न, याचे वीस प्रश्न, याचे ऐंशी प्रश्न, असे टोटल तुम्हाला ऐंशी प्रश्न आहेत. हे वीस, हे वीस आणि हे चाळीस, ऐंशी प्रश्नांचा पेपर तुम्हाला नवोदयसाठी येतो. मग मराठी पूर्ण झालेला आहे, आपण त्याच्यावर पन्नास उतारे घेतले, त्याच्यात पन्नास उतारे आहेत.
पन्नास उतारे तुम्हाला सोडवायला दिलेले आहेत नवोदयमध्ये. बुद्धिमत्तेचे सगळे घटक घेतलेत. गणितामध्ये तुम्हाला आणखी एक बाब सांगतो, नवोदयमध्ये आकृत्यांचे चाळीस प्रश्न असतात, तिथं मुलं सगळे काढू शकतील एवढा सराव मी दिलाय. मराठीमध्ये पॅराग्राफ पन्नास प्रश्न दिलेले, पन्नास उतार्यांचे प्रश्न ते झालेले. गणितामध्येच मेरिट लागतं विद्यार्थी मित्रांनो नवोदयचा. मी आधी एक व्हिडिओ केला स्कॉलरशिपचा, त्यातही सांगितलं की जो विद्यार्थी इकडं वीस पैकी वीस प्रश्न बरोबर घेतो, चाळीस घेतो, तिकडं मात्र तो गणितामध्ये वीस पैकी त्याचे चौदा पंधरा बरोबर येतात, तो विद्यार्थी मेरिटला असतो. मी तुम्हाला पुढील स्कॉलरशिपला तयारीच्या अनुषंगाने आज हे सगळं सिल्याबस समजून सांगितला, याच्याकडचे सगळे घटक आपण घेतले, प्रश्नपत्रिका घेतल्यात. निश्चिंत मनाने खाली असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा किंवा ही प्लेलिस्टची जी लिंक आहे ती तुमच्याकडे घ्या, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावरनं रोज एक एक घटक करा. रोज एक घटक जरी सुरुवात केला तर बिफोर नऊ ते दहा महिने आपल्या हातात आहेत, पाहिजे तेवढे मार्क्स मिळतात, फक्त तयारी करा. ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा देतो अभ्यासाला, थांबतो. Good day, bye.